नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नागपूर अंतर्गत समुपदेशन पदाच्या एकूण रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चोवीस जून दोन हजार चोवीस आहे. या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतन श्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. यामध्ये पदाचे नाव आहे समुपदेश आहे, काउन्सिलर म्हणजे त्याला काउन्सिलर म्हणतात. एकूण रिक्त जागा ह्या पदसंख्या तूर्तांत निर्दिष्टित नाहीत, म्हणजेच निर्देश केलेल्या नाहीत. आणि शैक्षणिक पात्रता ही तुमचं एम ए केलेलं पाहिजे. आणि अजून संपूर्ण शैक्षणिक पात्रता पाहण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफची लिंक दिली जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही संपूर्ण शैक्षणिक पात्रता बघू शकता. नोकरीचे ठिकाण हे नागपूर महाराष्ट्र आहे. अर्जासाठी फी कोणतीही घेतली जाणार नाही. वेतन तुम्हाला नियमाप्रमाणे भेटेल आणि अर्जाची पद्धत ही तुम्ही ऑफलाईनद्वारे अर्ज करू शकता. अर्ज पाठवण्याचा पत्ता हा राप नागपूर विभाग नियंत्रकाच्या नावे विभागीय कार्यालय रा राप नागपूर आहे. तर अर्जाची अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चोवीस जून दोन हजार चोवीस आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.